नाशिकमध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संयुक्त राष्ट्रसंघाने आदिवासी परंपरा तसेच आदिवासी संस्कृती टिकवून राहावी यासाठी जागतिक आदिवासी क्रांती दिनाची सुरुवात केली. राज्यासह देशभरात दरवर्षी 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. शुक्रवारी शहरातील गोल्फ क्लब मैदानावर जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दुपारी 12 वाजता निमाणी बस स्थानक येथून सवाद्य या शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. या शोभायात्रेत सहभागी आदिवासी बांधवांनी रावण ताटी, विविध मुखवटे तसेच पारंपरिक आदिवासी पोशाख परिधान करून ढोल पथक, डीजे आणि संबळ वाद्यावर विविध आदिवासी गाण्यांवर पावरी आणि आदिवासी नृत्य सादर केले. निमाणी बसस्थानक येथून काढण्यात आलेली सांस्कृतिक शोभायात्रा पंचवटी कारंजा, मालेगाव स्टँड, होळकर पूल, रविवार कारंजा मार्गे रेडक्रॉस सिग्नल, नेहरू उद्यान आणि बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते CBS पर्यंत मार्गस्थ झाली. तेथून गोल्फ क्लब मैदानावर या यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, कार्यक्रमाचे उद्घाटक नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाबद्दल अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद युवा अध्यक्ष लकी जाधव यांनी अधिक माहिती दिली.
संयुक्त राष्ट्रसंघाने पारित केलेला हा आदिवासी जागतिक दिन संपूर्ण विश्वात साजरा केला जातो. आदिवासी परंपरा, आदिवासी संस्कृती, आदिवासी अस्मिता जिवंत ठेवण्यासाठी हा आदिवासी जागतिक दिन आदिवासींचा सण म्हणून आम्ही आनंदाने साजरा करतो. त्या आदिवासी जागतिक दिनाची सुरुवात शोभायात्रा पंचवटी निमाणी बस स्टँड येथून सुरुवात झाली. पंचवटी कारंजा, मालेगाव स्टँड, गोदाघाट, RK Shalimar, CBS मार्गे त्र्यंबक नाका वरून गोल्फ क्लब मैदानात त्या शोभायात्रेचा समारोप झाला. या शोभायात्रेमध्ये 50-60 हजार तरुण वर्ग मोठ्या आनंदाने सहभागी झालेला होता. आणि इथे आदिवासी जागतिक दिनाचं महत्त्व, आदिवासी जागतिक दिन का साजरा केला जातो याचं महत्त्व समजण्यासाठी आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय या राज्याचे नेते, विधिमंडळ गटनेते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब होते. त्यांनी आदिवासी बांधवांना चांगलं मार्गदर्शन केलं आणि आदिवासी होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भात त्यांनी चांगली भूमिका आदिवासी समाजासमोर ठेवली. त्यासोबत कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून पदवीधर मतदारसंघाचे आदरणीय आमदार सतीदा तांबे होते आणि तमाम आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. त्यामुळं सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या मी मनपूर्वक आदिम शुभेच्छा देतो. जय हिंद, जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार.
कार्यक्रमास नाशिक जिल्ह्यातील विविध आदिवासी समाज बांधव, संघटना पदाधिकारी, सभासद तसेच आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 9 news Maharashtra.